डोंबिवली स्टेशन बाहेरील अनधिकृत फेरीवाल्यांवर पालिका प्रशासनाने कारवाई करत माल जप्त केला. गोप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संजय कुमावत आणि किशोर ठाकूर यांच्या नियंत्रणाखाली कारवाईत मधुबन गल्ली, उर्सेकवाडी, रामनगर तिकीट बाहेरील परिसर, केळकर रोड स्टेशन बाहेरील परिसरातील अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई झाली. दुकानदारांनी फुटपाथवर अतिक्रमण करत ठेवलेले सामान पथक कर्मचाऱ्यांनी जप्त केले. या कारवाईने फुटपाथ मोकळे झाल्याचे पाहून नागरिक पालिका प्रशासनाचे आभार मानले. अनधिकृत शेडही तोडण्यात आल्याने नागरिक खुश झाले होते. तर या कारवाईत पालिकेने सातत्य ठेवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच नागरिकांसाठी चालण्यासाठी राखीव जागा म्हणजे फुटपाथवर अनेक वर्षांपासून अतिक्रमण केले आहे. कारवाई झाल्यानंतर काही दिवस फुटपाथ मोकळे दिसतात, मात्र काही दिवसांनंतर पुन्हा फुटपाथवर सामान ठेवले जाते. फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच स्टेशन बाहेरील नो पार्किंगमध्ये दुचाकी व चारचाकी वाहनांवर वाहतूक पोलीस कारवाई होत नसल्याने वाहतूक कोंडी होत असते.